आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. व्यासपीठावरील सर्व आमचे मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या माझे बंधू भगिनी, आपण सर्व सहकारी आहोत. मला वाटतं हा मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आहे, महायुतीचा नाही. थोडंसं लक्षात आणून देते, कारण का महायुतीमध्ये आपण नक्कीच आहोत. महायुतीच्या काय जागा वाटप व्हायच्या आहेत, नाही व्हायच्या आहेत ते वरिष्ठ ठरवतील, परंतु या मेळाव्यातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कसा बळकट होईल यासाठी खरं आपली चर्चा होणं गरजेचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पुणे शहराचे अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळलेले आपले दीपक भाऊ मानकर आज मला वाटतं 14 महिने झालेले आहेत. त्यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने त्यांच्या या पदाची धुरा सांभाळलेली आहे. भाऊ, तुमच्या मार्गदर्शनाखाली महिला, युवक, युवती, विद्यार्थी सगळ्यांची खूप चांगलं संघटन, पदांच्या नियुक्त्या खूप अप्रतिम झाल्या. अनेक माझ्या ज्या मैत्रिणी सहकारी आहेत त्यांनी खूप उत्तम भाषण केलं, पण मला इथे सांगावं लागेल की उत्तम भाषण केलं म्हणजे आपला पक्ष बळकट होणार नाही, उत्तम पोस्ट केली म्हणून आपला पक्ष बळकट होणार नाही, किंवा उत्तम नुसतं भाऊंनी दिलेल्या कार्यक्रमावर आलो आणि पाट्या टाकल्या तरी आपला पक्ष बळकट होणार नाही. भाऊ, थोडंसं कडू लागू द्या, कारण का मी कडूच आहे, परंतु तुम्ही जे प्रयत्न करता ते प्रयत्न जनतेपर्यंत, लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. लोकांच्या मनावर राज्य करणं गरजेचं आहे. मला माहिती, जेव्हा माननीय अजितदादांनी महायुतीमध्ये पाठिंबा दिला, माननीय दीपक भाऊ यांना शहराध्यक्ष दिलं, त्यांची फादर बॉडी म्हणजे जी पुरुषांची मेन आपली फादर बॉडी आहे त्याच्यामध्ये भाऊ असतील, नगरसेवक जे सगळे व्यासपीठावर बसलेले ते असतील, ते चांगल्या पद्धतीने त्यांचं कामकाज चालू आहे.